कॅबिनेट मंत्रीच करतायत राजभाषेचा अवमान, युवक काँग्रेसची एक्स वर टीका. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मीरा भाईंदरमध्ये गुजराती होर्डिंग लावल्यामुळे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. जर महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्रीच मराठीचा अवमान करत असतील आणि गुजराती भाषेचा वापर करत असतील तर इतर परप्रांतीय यांच्या भाषेचा वापर का करणार नाही, असा सवाल काँग्रेसच्या वतीने उपस्थित केला जात आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जरी दिला असला तरी आपल्याच मंत्र्यांकडून त्याची पायमल्ली केली जात आहे. मीरा भाईंदर युवक काँग्रेसचे अध्यक्ष सिद्धेश राणे यांनी एक्सवर पोस्ट करत आपला निषेध व्यक्त केला आहे. महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्रीच करतायत राज्यभाषेचा अपमान. आमचे हक्काचे उद्योगधंदे, रोजगार तर पळवलेत, आता आमची भाषाही मारणार का? मीरा भाईंदर युवक काँग्रेसतर्फे जाहीर निषेध, अशा आशयाचे एक्सवर ट्विट केले आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Mira Bhayandar.
एकीकडे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला असताना महाराष्ट्रातल्या सरकारमधले कॅबिनेट मंत्रीच चार मतांच्या लांगुलचालनसाठी कुठे ना कुठे मराठी भाषेचा अपमान करतायत, वेगळ्या भाषेत बॅनर छापतायत, कार्यक्रम करतायत. जर कॅबिनेट मंत्रीच मराठी भाषेचा सन्मान करणार नसतील तर मग अवघड आहे. आणि ह्याच्यानंतर सुद्धा जर तुम्हाला मिंदे म्हटल्यावर राग येत असेल तर त्याहून अवघड आहे.